कोल्हापूर जिल्ह्यातील रांगोळी या गावातील ग्रामपंचायत सदस्य म्हणून लखन बेनाडे गेली 2 वर्ष काम करत आहेत. 2023 साली लखन बेनाडे याची ओळख लक्ष्मी लोंढे या महिलेसोबत झाली होती. मात्र लक्ष्मी लोंढे हिचं विशाल गस्ते या व्यक्तीबरोबर प्रेमसंबंध होते. दरम्यान विशाल आणि लक्ष्मी या दोघांमध्ये भांडण झाल्यानं लक्ष्मीनं विशालच्या जाचापासून आपली सोडवणूक व्हावी यासाठी लखन बेनाडे यासोबत संपर्क वाढवला आणि त्याच्यासोबत 2024मध्ये लग्नही केलं. पण लग्न होताच लक्ष्मी पुन्हा विशाल गस्तेच्या संपर्कात आली. त्याच्या मदतीनं तिनं आपला पती लखन बेनाडे याच्याकडून वेगवेगळ्या कारणासाठी पैशाची मागणी करण्यास सुरुवात केली. नातेवाईकाचं निमित्त करून लक्ष्मीनं लखनकडून 8 लाखहून अधिकची रक्कम हडप केली. लखन बेनाडे याच्याकडील सर्व पैसे संपलेले आहेत हे लक्षात येताच लक्ष्मी सर्व दागिने आणि रोख रक्कम घेऊन लखनला सोडून विशाल गस्ते याच्यासोबत पळून गेली. तुला जर तुझी पत्नी पुन्हा हवी असेल तर 3 लाख रुपये रोख दे, अशी धमकी चक्क लक्ष्मी बेनाडे हिच्या प्रियकरानं लखन बेनाडेला दिली आहे. लक्ष्मी प्रियकरासोबत पुन्हा पळून जाऊन तिने आपली फसवणूक केल्याचं लक्षात येताच लखन बेनाडे याने कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीची गंभीर दखल घेत शाहूपुरी पोलिसांनी तपास सुरू केला आहे.